नमस्कार मंडळी, मी Deepak Morye. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे बहिणीचा चहा पाण्याचा कार्यक्रम. तर तुम्हाला कसं झालं छानपैकी बघा. मामा इकडे बसला आहे. कडप्पे आणलेत खाल्यासाठी. जेवण वगैरे सर्व रेडी झालेलं आहे इकडे. भात, डाल आणि भाजी.
गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना.
सरसुखाची श्रावणी की नाच रावणी वहा, गुंतल्या तूर फिरुनी आज वेडा जीव हा. हो सापडाया लागले मी ज्या क्षणी माझी मला, नेमका वळणावरी त्या जीव हा भांबावला. खेळ हा तर कालचा, खेळ हा तर कालचा, पण आज का वाटे नवा. कालचा हा खेळ बघ वाटे नवा. सरसुखाची श्रावणी की नाच रावणी वहा, गुंतल्या तूर फिरुनी आज वेडा जीव हा.
बावऱ्या माझ्या मनाचे उलगडे.